आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रेल्वेगाडीला झेंडा दाखवल्यानंतर तीर्थदर्शन योजनेतून अयोध्याला ज्येष्ठ नागरिक रवाना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे पात्र लाभार्थ्यांची निवड झाली असून तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथे तीर्थदर्शन यात्रेला पहिला टप्पा रवाना झाला जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा आमदार व माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हीना गावित आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते लाभार्थी रवाना होत असलेल्या रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला आहे तीर्थदर्शन ही योजना राज्य सरकारनं सुरू केली होती ही योजना प्रभावपणाने राबवली गेली पाहिजे म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील ठिकठिकाणी आम्ही याच्या शिबिरं लावून त्यांचे अर्ज भरून घेतले होते सर्वसाधारणपणे दोन अडीच हजार अर्ज याच्यासाठी आले होते त्याच्यापैकी पहिली बॅच आज या ठिकाणी अयोध्याला रवाना होते ही योजना सुरू करण्याचा उद्देश सरकारचा होता की गरीब लोकं आहेत त्यांच्या याने श्रद्धास्थानं असतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या धर्माचे ते प्रार्थना करतात त्यांना श्रद्धास्थान मानतात आणि ती देशभक्ती आणि ते धर्मभक्ती आणि वेगवेगळ्या देवांची भक्ती याच्यामुळे त्यांना त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थळांना जाण्याची मनापासून इच्छा असते परंतु आर्थिक परिस्थिती किंवा आरोग्याच्या कारणामुळे त्यांना जाता येत नाही म्हणून राज्य सरकारने असं ठरवलं होतं की त्या ठिकाणी आपण त्यांची सोय करून जावी गोरगरिबाला आपण त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना तिथे देवदर्शन घेता यावं म्हणून ही योजना सुरू केली होती त्याच्यापैकी आज पहिली बॅच आठशे लाभार्थ लाभार्थ्यांची किंवा भक्तांची या ठिकाणी लाभ जाते आहे ते अयोध्याला जाणार तिथे रामकल्लांचं दर्शन ते घेणार आणि त्या ठिकाणी त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार गंगा नदीमध्ये स्नान करून ते त्या ठिकाणी पवित्र अशा स्थाई गेल्यामुळे त्यांच्या सर्व काही ज्या मनाची कामना असतील ते पूर्ण होण्याला निश्चितपणानं मदत होईल ते जुनं काय त्यांच्याकडून दुका झाल्या असतील तर पूर्वीच्या प्रथेप्रमाणे लोक म्हणतात की त्या ठिकाणी गंगेटमध्ये जिवाणी संगम स्नान केला तर त्या ठिकाणचे ते सर्व त्या माफ होतात सर्व गोष्टी आपल्याकडून चुकलेल्या असतात त्या आणि त्याच्यासाठी निश्चितपणानं त्याचा फायदा त्यांना होऊ शकेल मला अत्यंत आनंद होतो आहे की या जिल्ह्यामध्ये फक्त आम्हीच वेगवेगळी शिबिरं लावली आणि भाजपने ते शिबिरं लावून त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि त्यामध्ये सर्व या ठिकाणी जवळजवळ शंभर टक्के आमच्या शिबिरामध्ये फॉर्म भरले तेवढेच फॉर्म या ठिकाणी भरले गेले होते त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी बरेच मेहनत घेतली आमचे मंडळ अध्यक्ष असतील कार्यकर्ते असतील जिल्हा परिषद सदस्य असतील सर्वांनी मिळून हे फॉर्म भरून देण्याचं काम केलं त्यांना अधिकाऱ्यांना पण त्यांनी साथ दिली त्याबद्दल आज आम्ही ही योजना यशस्वी करण्यासाठी निश्चितपणानं फायदा झाला आहे आणि निश्चितप्रमाणे सुद्धा एक समाधान या ठिकाणी होतं आहे की आम्हाला परमेश्वरांना भेटवण्यासाठी राज्य सरकारनं संधी उपलब्ध करून दिली त्या संधीचा ते पुरेपूर फायदा घेत आहेत याचा आम्हाला आनंद आहे आणि या सर्व श्रद्धाळूंना या यात्रेसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांनी चांगल्या रीतीने त्या ठिकाणी जावं आणि प्रार्थना करावं अशी सर्वांना आमची विनंती आहे